हा नी नेसरे शिरांना जावळे हा अभ्यास काय केला नाही तू तुला मी अभ्यास दिलो ना हे काय सोपच अभ्यास आहे आई बाबा हा अभ्यास काय केला नाही तू हा अभ्यास काय केला नाही सांग ಯಾಕೆ ಬರ್ತಿಲ್ಲ ಮನ್ಯಾಗ ಅಭ್ಯಾಸ ನಿನಗೆ ಮಾತ್ ಬರ್ತವ ಮಾತ್ ಬರ್ತಾವ ಮಾತಾಡು ಮಾತಾಡು ಬಡಲ್ಲ ನಾನು ಮಾಯ ಮಾಡ್ತೇವೆ ಮಾತಾಡು ಹ್ಞೂ ಬಾಯಿಲ್ ಬಾಯಿಲ್

ನೀ ಯಾಕೆ ಮಾಡಲಿ ಅಭ್ಯಾಸ ನಿಮ್ಮ ಪಪ್ಪಾ ಇಟ್ ಚೆಂದ ನಿಂಗೆ ಒಯ್ ಕೊಟ್ರ ಹಾಂ ಇಟ್ ಚಂದ ನಿಂಗೆ ಒಯ್ ತಂದು ಕೊಟ್ರ ನಿಮ್ಮ ಪಪ್ಪಾ ಇದು ವೀಸ ತೀಸ್ ರೂಪಾಯಿ ಒಯ್ ಇದು ತೀಸ್ ರೂಪಾಯಿ ಒಯ್ಯು ತೀಸ್ ರೂಪಾಯಿ ಆ ಇಟ್ಟು ನಿಮ್ಮ ಪಪ್ಪ ಇಟ್ಟು ಖರ್ಚು ಮಾಡ್ತಾರೆ ಮಾತಾಡಲ್ಲ ಪಪ್ಪ ಖರ್ಚು ಇಟ್ ಚಲೋ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ನೋಡು ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಚಂದ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಡ್ತಾರೆ ನಿಮ್ಗೆ ಮತ್ತೆ ಅಭ್ಯಾಸ ಯಾಕೆ ಮಾಡಲ್ಲ ನೀ ಆಟ ಆಡ್ತಿ ಆಟ ಆಡು ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಿ ಆಟ ಆಡೋದು अँडू इल बर तोर्स चढी ओढला चढी नोडी नुंड्राई बर तोर्स चलाचे अजून फोन दाखवल अभ्यास सन्नाकिती सन, ना का सन्नाकि ऐ बा तुला सन्ना की म्हणते काय म्हण गाणं म्हण मा म्हटलं की तू अरे असलं गाणं का शिकलात रे ना डायवर असलं गाणं शिकायचं नाही शाळेमधलं गाणं कोणाला पाठ आहे शाळेमधलं पण पाठ आहे हा मन रे तू मन म्हणा तू कितवीला येता मग पहिलीच गाणं का म्हणाला दुसरीला का आहे बघा मी चेक केलो तुम्हाला येते का नाही म्हणून म्हणा डिंगडिंग म्हणा सगळेजण एक एक सोडल मधलं कुठलं नाही सोडलं एक एक कोळ छान बघू छान कोण पाठ करते उद्या हा बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली जमून भागून कपाटात झोपली ते चला म्हणालो पाठ आहे का नाही पाठ नाही सगळं चुकवा माझं पण चुकवाल होतं मी सगळं किती गोड बरे गाणे गातील चला पाठ करा चला जागेवर